मुंबई अहमदाबाद हायवेलगत सापडलेल्या एका अनोळखी महिलेच्या खुनाचा गुन्हा पालघर पोलिसांनी अवघ्या काही दिवसात उघडकीस आणत दाखवलेली दक्षता आणि तपास कौशल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. 13 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवेवरील पुलाजवळील कामस्थळी वय 30 ते 35 वर्ष असलेल्या महिलेचे मृतदेह आढळून आला होता. गळा आवळून हत्या झाल्याचं स्पष्ट होताच फिर्यादी संदीप भुरकुड, पोलीस पाटील यांनी तलासरी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. त्यानंतर गुन्हा रजिस्टर नंबर 253/2025 भादवी कलमसह 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. ओळख नव्हती, धागेदोरे नव्हते, तरी पोलिसांनी शोधला खुनी. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी तलासरी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेला स्वतंत्र पथके तयार करण्याच्या सूचना दिल्या. मयत महिलेची ओळख पटवण्यासाठी फोटो प्रसारमाध्यमांतून प्रसिद्ध करण्यात आला. तांत्रिक विश्लेषण, इलेक्ट्रिक ट्रेलच्या आधारे माहिती गोळा करण्यात आली. नातेवाईकांचा शोध घेत ओळख पटवण्यात यश. महिलेची ओळख अफसाना हसरतुल बाबदीन खान उर्फ अफसाना साकर अली मंसुरी, वय 25 अशी निश्चित झाली. खरा धक्का, पतीच निघाला खुनी. यानंतर अफसानाच्या पतीची माहिती मिळवत पोलिसांनी आच्छाड बॉर्डर, गुजरात येथून साकीर अली मुस्तफा अली मंसुरी, वय 43, व्यवसाय चालक याला ताब्यात घेतलं. सखोल चौकशी दरम्यान त्याने अनैतिक शारीरिक संबंधाच्या कारणावरून पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. त्याला तात्काळ अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अजय गोरड, तलासरी पोलीस ठाणे करीत आहेत. पोलिसांच्या जलद आणि अचूक तपासाची सर्वत्र प्रशंसा. अनोळखी मृतदेह, कोणताही पुरावा नाही, धागेदोरे नाहीत, अशा कठीण प्रकरणात पालघर पोलिसांनी दाखवलेलं चातुर्य, वेळेवर केलेली तांत्रिक तपासणी आणि पथकाचे समन्वयित प्रयत्न कौतुकास्पद ठरत आहेत. पालघर पोलिसांनी पुन्हा एकदा गुन्हे उघड करण्यातील आपली क्षमता सिद्ध केली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रतिनिधी संजय वाघ, पालघर.